नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आता आपण जे लोडिंग बघणार आहोत ते डॉक्टर श्री विश्वासराव पाटील. आता हे पुण्यामध्ये स्वतःचं क्लिनिक आहे त्यांचं आणि हे मूळचे म्हटलं तर मुक्काम मंगरूळ, पोस्ट कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. हे सांगली जिल्ह्यातले मूळचे रहिवासी असून त्यांची मंगरूळ या गावी प्लांटेशन आहे. त्यांनी आपल्याकडनं पहिल्यांदा बरीच झाडं घेतलेली आहेत आणि त्यानंतर आज त्यांची आपण काही नारळाची झाडं लोडिंग करणार आहोत. तसंच त्याचबरोबर आपण ह्याच गाडीमध्ये पुढं आपला वाशिंबे म्हणून आहे करमाळ्यामध्ये, तिथलं चन्नाचं रोपांचं लोडिंग करणार आहोत. त्याबद्दल तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ह्या व्हिडिओमध्ये जे आपलं मंगरूळचं जे लोडिंग चाललेलं आहे ते बघणार आहे आणि नारळाबद्दल माहिती घेणार आहे. आता गेली 2 दिवस सलग आपण नारळाचं जे लोडिंग आहे ते केलेलं आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील. आणि जी रोपं आता आपण रिबॅगिंगसाठी ठेवलेली होती त्यातली ही रोपं आपण आता शेतकऱ्यांना भरत आहोत, कारण रोपं शेवटी आपल्याला शेतकऱ्यांना देणं महत्त्वाचं आहे. रिबॅगिंग तर काय होत राहणार आहे, किंवा जे शेतकरी आता रोपं घेतात त्यांना चांगली रोपं, कारण आता रोपं म्हटलं तर आपण सांगताना त्यांना एक 3-4 फूट उंची सांगितलेली आहे, पण रोपं 5-6 फूट उंचीची म्हटलं तरी आपल्याला आता भरलेली आहेत आपण आणि ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आता नारळाबद्दल थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे आणि रोपं आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं ही रोपं जी आहेत ती सॉर्टिंग करून भरायचं काम चालू असते. आता इथं आमची टीम आहे, पुढं तिथं गाडी लोडिंग करायची चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोपं सगळी स्वच्छ भरून स्वच्छ करून, म्हणजे जे पान करपा वगैरे पडलेली खराब पानं झालेली असतात ती बाजूला काढून आपण रोपं भरलेली आहेत. आणि हा नारळ ग्रीन डॉर्फ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणू शकतो किंवा याला आपण चेनंगी म्हणा किंवा 2 in 1 नारळ म्हणा. कारण जसं आपल्याला थोडक्यात जर साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपण एक व्यक्ती असतो, आपल्याला कोण दादा मामा कोण काका म्हणते, त्या पद्धतीनं ती टोपण नावं त्याला ती झाडाला दिलेली असतात. तशीच ही थोडक्यात हा बुटका शाळ्याचा नारळ आहे आणि ह्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे 3 वर्षामध्ये त्याला नारळ चालू होतोय. आपल्याकडे 2-2.5 वर्षात नारळ चालू झालेले शेतकरी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे याला 300-350 नारळ लागतात वर्षाकाठी आणि एकरामध्ये आपण 100-125 झाडं लावत असतोय. जनरली आपल्याला 4 ते 5 लाख रुपये कसंही म्हटलं तरी एकरातनं उत्पादन निघतंय आणि उत्पादन काढत असलेले शेतकरीसुद्धा आपल्याकडे आहेत. असं नाही की फक्त आपण तोंडी सांगतोय, तर याची लाईव्ह आपल्याकडे उदाहरणं आहेत. तर आता बघू शकतोय की पुढं आपण जाऊन की रोपं सरडी जी झालेली आहेत, म्हणजे चांगल्या क्वालिटीची जी रोपं आहेत ती भरायची चालू आहेत आणि अशीच रोपं आपल्याला सुद्धा घरपोच मिळू शकतात. फक्त आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. रोपं बुकिंग केल्यानंतर 2 ते 4 दिवसात, जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. आता ह्या गाडीमध्ये जे आपण रोपं लोडिंग करतोय त्या दोन्ही शेतकऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं आजच सकाळी बुकिंग आलेलं आहे, एक सकाळी आलेलं आहे आणि चंदनची जी पार्टी आहे त्या पार्टीचं आपल्याला 2 वाजता पेमेंट आलेलं आहे आणि आत्ता बरोबर 3:15 वाजलेले आहेत आणि हे आपण लंच ब्रेकनंतर गाडी भरायला घेतलेली आहे. आता मला वाटतंय बऱ्यापैकी नारळाचं लोडिंग झालेलं आहे, कारण रोपं कमीच आहेत आणि जास्त आपण चंदन 300 भरणार आहे, त्याचं जास्त लोडिंग आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओ पुढं बघणार आहोत. आता आपण बघूया की गाडीमध्ये ही जी रोपं आहेत ती अशी लावलेली आहेत, अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. आता इथं आमचे सेल्समन असतील संभाजीराव, हे स्वतः इथं काउंट करून रोपं भरत असतात आणि रोपांची क्वालिटी बघू शकतोय आपण. दादा जरा हे दाखवा आपल्या ग्राहकांना.
झालं 13.
तर बघू शकतोय अशी ही रोपं चांगल्या क्वालिटीची रोपं आणि बुंदा चांगला आहे आणि उंची म्हणलं तर आता उंची आपण खाली ठेवून बघूया. एक जनरली ह्या उंचीची रोपं आता आपण सध्या देतोय, कारण जूनपासनं रोपं, दादा इकडून या, जूनपासून जी रोपं विकून राहिलेली जी असतात ती आता आपण देतोय. ही रिबॅगिंगची रोपं आहेत. आता हीच आम्ही 60 किलोच्या बॅगमध्ये रोपं टाकतोय आणि ह्याच रोपाचा दर परत 100-500 रुपयानं वाढत असतो, कारण 9 ते 10 महिने परत आपण ह्याला वाढवायचं काम करत असतोय. आता बघू शकतोय आपला पूर्ण प्लॉट बघू शकतोय, जवळजवळ 50 ते 60 हजार रोपं आपण ह्या वर्षी तयार केलेली नारळाची. त्यातली आता ही 2-2.5 हजार रोपं फक्त आपल्याकडे शिल्लक राहिलेली आहेत. आणि रोपांचं आमच्या सॉर्टिंग करण्याची पद्धत पण बघू शकता. ही रोपं सॉर्टिंग करून आपण पूर्णपणे देत असतोय. खराब रोप कमी करू, आता हे कमी उंचीचं रोप आहे, भरताना एकाच दिवशी भरले, पण आपण देताना रोपं सॉर्टिंग करून व्यवस्थित रोपं देतोय. कारण हे रोप आपल्याकडे काय रिबॅगिंग केलं किंवा आहे ते सुद्धा आपण रोप हे आहे त्या किमतीमध्ये सुद्धा विकू शकतोय. कारण ज्यावेळेस रोपं लास्टला राहतात तेव्हा त्याची उंची आता ही बघू शकतोय, ही सुरळी आहे. शेतकऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे ह्या नारळामध्ये जी सुरळी असते ती जपणं महत्त्वाचं असते. त्यासाठी हे काय असतं, याच्यामध्ये भुंगा खाली जातो आणि हे कुरतडण्याचं काम होतं आणि झाड डॅमेज होतं. त्यासाठी भुंग्यासाठी ट्रॅपर असतील किंवा झाड लावल्यावर थायमेट फॉरेट बांधणं असेल. आता हे कन्सल्टिंगचा भाग आहे, एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नसते, कारण तिकडे जी गाडी भरायची असते त्याकडे पण आपल्याला पूर्ण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही क्युरी असेल तर कमेंट करा किंवा डायरेक्ट नंबर दिलेला आहे, नंबरवर फोन करा. आणि आपला चॅनेल जो आहे Mr. Akshay Todkar याला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून असे डेली व्हिडिओ आपल्याला मिळत राहतात. आणि खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून तुम्ही आपल्या नर्सरीला सुद्धा व्हिजिट करा, कारण आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शावळ तालुक्यात मलकापूर या गावी आहे. 35-40 एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतंय. आणि 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत, त्यामध्ये सगळी प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी जवळजवळ 1500 प्लस आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. आता हे जास्त एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आणि जास्त वेळ आपल्याला देता पण येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी डायरेक्ट कॉल केला तर बरं असतंय. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.